girish mahajan तिथे जाण्यासाठी निघाले होते, मात्र शेवटी त्यांनी न जाण्याचा निर्णय तिथे घेतला. अण्णांनी त्यांना भेट नाकारली होती. मात्र girish mahajan यांनी काय म्हटले ते आपण ऐकूया. एक्सक्लुझिव्ह असा त्यांचा बाईट आपल्याकडे.
आपल्यासोबत girish mahajan. गिरीश भाऊ, काय घडलं हेलिकॉप्टरमध्ये बसून तुम्हाला परत यावं लागलं?
नाही, परत याचा प्रश्न नाही. खरं म्हणजे गेल्या आठवडाभरापासून अण्णांचं माझंही बोलणं सुरू होतं, मी जाऊनही आलो होतो आणि अण्णांनी उपोषण करू नये अशी विनंती आम्ही त्यांना केली होती. आणि अण्णाचं लोकपाल आणि लोकायुक्तच्या बाबतीमध्ये त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. आणि आपण बघितलं असेल की परवाच कालच्याच कॅबिनेटला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हा निर्णय घेतला लोकायुक्तांच्या बाबतीमध्ये की लोकपालाच्या अखत्यारीमध्ये मुख्यमंत्र्यांचाही समावेश त्या ठिकाणी होणार. आणि त्या संदर्भामध्ये चयन समिती असेल, त्यांची कमिटी असेल, या दोघांची त्या ठिकाणी नेमणूक करण्यासंदर्भात निर्णय झाला. मला वाटतं देशामध्ये पहिलाच महाराष्ट्र राज्य आहे की ज्या राज्यामध्ये पहिल्यांदा हा निर्णय त्या ठिकाणी होतोय.
हा निर्णय तुम्ही निवडणुका येत आहेत आणि या सगळ्या दबावामुळे घेतला असं थेट विरोधी पक्षापासून सगळ्यांचं म्हणणं आहे, म्हणून अण्णा तयार नाही आहेत का?
तर बरं, सगळ्या विरोधी पक्षाने हा विषय एकोणीसशे अडुसष्ट पासून सुरू होता. आता इतक्या पन्नास वर्षामध्ये तर विरोधी पक्षाने कधी फाईल उघडून बघितले नाही, कुठलाही निर्णय त्यांनी घेतला नाही. परंतु आमची भूमिका स्पष्ट आहे, आमचा हेतू या मागचा स्पष्ट आहे. भ्रष्टाचार थांबला पाहिजे, देश भ्रष्टाचार मुक्त झाला पाहिजे. त्यासाठी माननीय मोदीजी असतील, माननीय देवेंद्रजी असतील, यांची भूमिका अतिशय स्पष्ट आहे.
पण अण्णा ऐकायला तयार नाही, त्यांची समजूत आता तुम्ही कशी काढणार आहात?
आणि म्हणून आणि म्हणून आम्ही हा निर्णय या ठिकाणी घेतला. आपण बघितलं असेल, वर्तमानपत्रे पण बघतायत, आपण दूरदर्शनवर बघतायत, केंद्रामध्ये सुद्धा हा निर्णय आता लवकर मला वाटतं आठवडाभरामध्ये दहा बारा दिवसात कोर्टाची तारीख झालेली नाही.
अण्णांचं म्हणणं काय, का ते चर्चेला तयार नाही किंवा उपोषणाच्या भूमिकेवरती ठाम आहेत, girish mahajan आले तरी उपयोग होणार नाही, मी बसणार असं अण्णांचं म्हणणं, काय एवढे नाराज आहेत?
अण्णा अण्णांच्या मागण्या ज्या ज्या होत्या त्या जवळपास ऐंशी टक्के आम्ही पूर्ण केलेल्या आहेत. आपण बघा, स्वामीनाथन आयोगाच्या बाबतीमध्ये असतील, ठिबकच्या बाबतीमध्ये असतील, इतर ज्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या जवळपास त्या आम्ही बहुतेक पूर्ण केल्या आहेत. अण्णांचं म्हणणं आहे की लोकपाल दिल्लीच्या बाबतीमध्ये काय, आता लोकपालच्या बाबतीमध्ये कोर्टामध्ये त्या ठिकाणी आता सध्या आपण बघताय दररोज हिअरिंग सुरू आहे. मला वाटतं आठ पंधरा दिवसामध्ये त्या ठिकाणचा निर्णय होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये आपण हे लागू केलेलं आहे. आता
मुख्यमंत्र्यांची चर्चा केली का अण्णांची बाबतीत किंवा काही मुख्यमंत्री चर्चा करणार आहेत?
निश्चित मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा सन्मानावर केलेली आहे. मागच्या आठवड्यात मुख्यमंत्री महोदय स्वतः अण्णांशी बोललेले होते, पण तो शेवटी आता उपोषण हा मार्ग नाही. आम्ही अण्णांना विनंती केली आहे की आपली तब्येत, आपलं वय जर बघितलं तर आता हे परवडणारही नाहीये. खरं म्हणजे आम्ही तुम्ही ज्या ज्या सूचना केलेल्या आहेत त्या सगळ्या या ठिकाणी तंतोतंत पाळतोय आणि म्हणून आमची विनंती आहे अण्णांना की त्यांनी या ठिकाणी आपलं उपोषण मागे घ्यावं.
पण ते बसलेले आहेत आणि ते ऐकणार नाही आहेत, आता समजूत कशी काढणार आहात? तुम्ही परत जाताय का?
चर्चा आमची त्या ठिकाणी सुरू आहे अण्णांशी. जाऊ दे, उद्या परवा मी पुन्हा त्या ठिकाणी जाऊन येईल, मी पुन्हा दूरध्वनीवर अण्णांशी त्या ठिकाणी निश्चित बोलेल. परंतु मला वाटतं की यातून मार्ग एक दोन दिवसामध्ये मार्ग निघेल.
तर अण्णा आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत. सरकार एक दोन दिवसामध्ये याच्यावरती मार्ग निघेल असं म्हणतंय. अण्णांच्या ऐंशी टक्के मान्य मागण्या ज्या आहेत त्या मान्य केल्या आहेत. सरकार दोन दिवसात पुन्हा एकदा यांच्याशी चर्चा करणार आहे. कॅमेरा पर्सन चरण सोबत Pankaj Dalvi, T V nine Marathi, Mumbai.